Preview, preview.
Doctor Vidya Bhave, in-charge B J M P J research officer. प्रथमतः मी बी जे एम सी जे बी सी टीने जे पथनाट्य आणि वर्ल्ड टी बी डे बद्दल जी जनजागृती टीबीने केली त्याबद्दल त्यांना शतशः धन्यवाद देतो. आणि हा एक छोटा प्रयत्न आहे वर्ल्ड टी बी डे. जसं टी बी आपण म्हणतो, टी बी होणं हे त्या कुटुंबाला लोक वाईट टाकतात, त्यांना त्रास होतो, लवकर बरा होत नाही. आणि टी बी गरिबी बरोबर जास्त जात असतो, ज्या ठिकाणी जास्त लोक. परंतु एक लक्षात घ्या की टी बी टी बीची ट्रीटमेंट केल्यानंतर एक महिनाभरामध्ये लोकांना बरं वाटतं, त्यानंतर लोक गोळ्या औषधं बंद करतात. पण ते बरोबर नाही. जोपर्यंत डॉक्टर लोक सांगत नाही की आता तुमचा टी बी पूर्णपणे बरा झालाय, तोपर्यंत ट्रीटमेंट सुरू ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर आता नवीन नवीन औषधं आली, त्यांना पण रेझिस्टन्स आलाय, म्हणजे प्रतिकारशक्ती त्या गोळ्या औषधं पण चालत नाही, तर त्यामुळे नवीन औषधं आपल्याला द्यावी लागतात. अमेरिकेमधील जॉन हॉपकिन्स युनिव्हर्सिटी आणि वेगवेगळे युनिव्हर्सिटीज हॉस्पिटल्स या विषयावर आपल्या इथं संशोधन करत असतात आणि त्या गोळ्या औषधं उपलब्ध करत असतात. लक्षात घ्या की शेवटी मानवाने रिसर्च केल्याशिवाय तुम्हाला काही उपलब्ध होत नाही. संशोधन केल्यानंतरच गोळ्या उपलब्ध होतात. जसं आता एच I व्हीचा पूर्वी इन्सिडन्स जास्त होता, आता एच I V कमी होत चाललाय. एच I V आता लोकांना गोळ्या औषध देऊन वय नॉर्मल आणायचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे टी बी आहे. लोकांना पूर्वी वाटायचं की टी बी फक्त फुफ्फुसाचा होतो, पण टी बी हा प्रत्येक ऑर्गनचा प्रत्येक भागाचा होऊ शकतो. त्यामुळे आपापल्या घरामध्ये ज्यांना खोकला आणि बाकीचा त्रास आहे त्यांनी टी बी पूर्ण बरा होईपर्यंत ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे. आणि आपला नॅशनल प्रोग्राम टी बी विषयी ज्या काही गोळ्या आहेत त्या महाराष्ट्र शासनाने केंद्र शासनाने मोफत उपलब्ध करून दिलेल्या आहेत. कितपत ती काही घरीच आता हे आहे. फक्त हे एक की टी बी हे काय बदनामीसारखी गोष्ट नाही आहे. मुद्दामून कोणी स्वतःला टी बी आणून देत नाही आणि टी बी हा पूर्णपणे बरा होतो. जसं आपल्या अपेंडिक्सचं ऑपरेशन असतं, अपेंडिसायटिस आपण ऑपरेशन करतो, बरा होऊन जातो, तसं टी बी पूर्ण बरा होतो. बरा झाल्यानंतर तो कुणालाही होत नाही आणि तो माणूस नॉर्मल आयुष्य जगू शकतो. त्यामुळे आपापल्या जवळ कुटुंबियांमध्ये ज्यांना ज्यांना खोकला आणि बाकीचे आहेत त्यांनी तात्काळ रेस्पिरेटरी मेडिसिन आणि टी बी डिपार्टमेंटशी संपर्क साधावा आणि लवकरात लवकर बरे व्हावे. त्यानिमित्त वर्ल्ड टी बी डे निमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो की लवकरात लवकर भारतातून भारतातून नव्हे दोनशे दोन देशातून आणि या पृथ्वीवरून टी बी हा आजार पूर्णपणे जावा.